मतदान असं करा. मतदान केंद्रावरती कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त चार ई व्ही एम असतील. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असतील तर या ठिकाणी तुम्हाला मतदान एकूण चार म्हणजेच अ जागा, ब जागा, क जागा आणि ड जागासाठी करणे आवश्यक आहे. उमेदवाराच्या संख्येनुसार या चारही जागांची आखणी ई व्ही एम मशीनवरती होईल. कदाचित चारही जागा दोन ई व्ही एम मशीनवरती आखल्या जाऊ शकतात. चारही जागेंसाठी पत्रिकांचे वेगवेगळे कलर असतील. अ जागेसाठी पांढरा, ब जागेसाठी गुलाबी, क जागेसाठी पिवळा, ड जागेसाठी निळा. प्रत्येक जागेवरती उमेदवाराचं नाव आणि त्याचं निवडणूक चिन्ह असेल. अ जागेसाठी समोरील बटन दाबा, लाल लाईट लागेल, त्याचा अर्थ अ जागेसाठी तुम्ही मतदान प्रक्रिया पूर्ण केली. ब जागेसाठी हीच पद्धत, क जागेसाठी हीच पद्धत, ड जागेसाठी हीच पद्धत. एखाद्या निवडणूक जागेसाठी उमेदवार योग्य नसेल किंवा सक्षम नसेल तर काय करायचं? मशीनवरील तुम्हाला एन ओ टी ए म्हणजेच नोटा हा ऑप्शन आहे. याचा अर्थ नन ऑफ the above म्हणजेच वरीलपैकी कोणीही नाही, हे बटन तुम्ही दाबू शकता. पण जरा विचार करा, मतदान तुम्हाला तिन्ही चारीपैकी इतर कोणालाही तुम्ही दाबू शकता. नोटाला दाबलं तर तुमच्या मतदानाचा योग्य तो वापर नाही, त्याच्यामुळे योग्य तो उमेदवार तुम्हाला निवडायचा आहे. ड जागेसाठी मतदान केल्यावरती बजर वाजेल. चारही जागेसाठी मतदान प्रक्रिया तुम्ही पूर्ण केलेली आहे अशी तुम्हाला इथं अलर्ट येणार आहे.